नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान मस्त आनंदात जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आज मी एक वेगळ्या विषयावरती व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर माझ्याकडे भरपूर अशा साड्या आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या घ्यायला मला खूप आवडतं आणि मी प्रत्येक पॅटर्नची साडी घेत असते आणि मला आवड आहे साडीमध्ये, त्याच्यामुळे मी साड्यांमध्ये थोडीफार तरी इन्व्हेस्ट करते, कारण मला खूप आवडतात साड्या आणि घालायलासुद्धा साड्या खूप आवडतात. आणि माझ्याकडे आहेत वेगवेगळ्या व्हरायटीच्या साड्या आहेत, काठपदर आहेत, ऑर्गेन्झा आहेत, इरकल आहेत, स सिंथेटिक साड्या तर इतक्या आहेत ना, प्रमाणाच्या बाहेर सिंथेटिक साड्या आहेत. कारण सिंथेटिक साड्यांचा प्रकार हा मला खूप आवडतो आणि ह्या साड्या आहेत ना त्या अंगाला एकदम चापून चोपून बसल्या जातात, त्याच्यामुळे मला खूप आवडते ही साडी. तर त्याच साड्यांचं कलेक्शन आज मी घेऊन आलेले आहे आणि माझ्याकडे खूप छान छान व्हरायटीच्या सिंथेटिक साड्या आहेत. तर त्या कोणकोणत्या आहेत त्या मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकताय माझ्याकडे सिंथेटिक साड्यांचं भरपूर सारं कलेक्शन आहे. तर हेच कलेक्शन आज मी तुम्हाला दाखवणार आहे आणि खूप छान छान साड्या आहेत. तर तरी पण मी ज्या मोजक्याच साड्या आहेत ना तेवढ्याच मी घेतलेल्या आहेत. आणि अजून जर तुम्हाला माझ्या साड्या बघण्याची उत्सुकता असेल किंवा ज्या कोणी गृहिणी घरगुती साड्या जर घालत असतील आणि त्यांना साड्या घालण्याची खूप हौस असेल आणि त्यांनाही सिंथेटिक साड्या जर आवडत असतील, एकदम लाईट वेट अंगाला चोपून राहणारी आणि पटकन आपल्याला लगेच झटपट दोन मिनिटामध्ये घालता येणारी अशी साडी आहे आणि मला अशाच साड्या आवडतात जेणेकरून त्या आपल्याला व्यवस्थित छान कॅरी पण करता येतात. त्याच्यामुळे मग मी ह्या अशा प्रकारच्या साड्या जास्त म्हणजे खरेदी करते आणि मला आवडतात अशा प्रकारच्या साड्या, कारण आहे ना आपण कोणत्याही कार्यक्रमाला गेलो तरी आपल्याला इझिली कॅरी करता येतात अशा साड्या. काठपदर साड्यांपेक्षा सिंथेटिक साड्या आपल्याला छान प्रकारे कॅरी करता येतात, म्हणून मग माझ्याकडे असे खूप काही प्रकार आहेत साड्यांचे, म्हणजे भरपूर साड्या आहेत अशा. जर तुम्हाला कोणाला आवड असेल आणि साड्या बघण्याची अजून जर इच्छा असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट नक्की करा. तशा प्रकारचे व्हिडिओ मी नक्की घेऊन येत जाईल आणि अजून माझ्या ज्या कोणत्या साड्या आहेत ना त्याचं कलेक्शन मी तुम्हाला पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन, जर तुम्हाला कोणाला बघायची इच्छा असेल तर. तर चला तर मग आता मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही तर पाहिलं माझ्याकडे सिंथेटिक साड्यांचं भरपूर सारं कलेक्शन आहे आणि जास्त करून मी डेली ब्लॉगमध्ये साड्या नाही वापरल्या. जेव्हा मी शॉर्ट व्हिडिओ बनवत होते ना त्यावेळेस मी ह्या सगळ्या साड्यांचा वापर केलेला आहे. आणि शॉर्ट व्हिडिओ तुम्ही कोणी जर अजून नसेल बघितलं तर माझ्या चॅनलवरती आहेत, भरपूर सारे शॉर्ट व्हिडिओ केलेले आहेत, खूप छान छान आहेत आणि तुम्ही आणि तुम्ही नक्की जाऊन पाहू शकता. कुठे होते मी असं लक्षातून जातं. हां, सिंथेटिक साड्या तर माझ्याकडे भरपूर बस. माझ्याकडे ना भरपूर प्रकारच्या सिंथेटिक साड्या आहेत आणि त्याच मला आज तुमच्यासोबत शेअर कराव्याशा वाटल्या, कारण आहे ना ज्या कोणी मला बघणाऱ्या गृहिणी आहेत त्यांना पण उपयोगी पडतील आणि त्यांना पण खूप साऱ्या साड्यांची आवड असेल तर अशा प्रकारच्या साड्या त्या नक्कीच घेऊ शकतात. तर मी अशा प्रकारच्या साड्या घेणं नक्कीच तुम्हाला सजेस्ट करेन, कारण खरंच खूप छान साड्या आहेत, लाईट वेट आहेत, चापून चोपून राहतात आणि एकदम चप्पल बसते आपल्या अंगाला, त्याच्यामुळे मला खूप साडी आवडते ही आणि माझ्याकडे खूप साऱ्या प्रमाणामध्ये आहेत. तर मी तुम्हाला एक एक करून साडी दाखवणार आहे. तर ही आहे पहिली साडी, तर तुम्ही पाहू शकता ही एक आहे, एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, एकदम खूप आवडतं मला ही. ही साडी तर आहे ना प्रचंड आवडते. मी ना जास्त साडी वापरत नाही कारण ही कॉफी कलरची साडी आहे आणि ह्याच्यामध्ये ना वरती प्लेन आहे आणि मधी डिझाईन आहे आणि खाली पण प्लेन आहे आणि खाली थोडीशी काट आहे. तर ही अशा प्रकारे साडी आहे आणि ही कॉफी कलरमध्ये आहे आणि मध्ये अशी फुले पाने दिलेले आहेत. फुलं अशी रेड रंगाची आहेत, म्हणजे भरपूर सारे रंग आहेत ह्याच्यामध्ये आणि जास्त करून कॉफी कलर आहे ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मला ही साडी खूप आवडली आणि ही खूप दिवसापासून माझ्याकडे साडी आहे आणि ही घातल्यानंतर आहे ना इतकी सुंदर, आता तुम्ही पाहू शकताय अंगाला नुसती लावली तरी पण किती सुंदर दिसते. कारण मला ना ह्या अशा साड्या खूप आवडतात, खूप लाईट वेट असतात, खूप छान दिसतात, त्याच्यामुळे मला ही साडी खूप आवडते. आणि ह्याची काठ पण मी तुम्हाला दाखवते. तर ह्याची काठ अशी आहे मैत्रिणींनो आणि अशाच काटाचा पण ह्याचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे ह्याच्यावरती, कॉफी कलरचा नाही आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे ह्याच्यावरती, तो पण खूप छान आहे आणि खूप छान दिसते ही साडी. मी ना माझ्या शॉर्ट व्हिडिओजमध्ये ना खूप साऱ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी ही साडी वापरलेली आहे आणि जेवढी साडी ही आपण वापर कराल ना तेवढी साडीचा कलर पण अजून खुलून दिसतो. जेवढी आपण ठेवल ना व्यवस्थित, म्हणजे तिचं कॅरी वगैरे करणं असतं ना, ते आपण व्यवस्थित जर साडी ठेवली ना तर अजूनच जास्त तिचा कलर खुलून दिसतो. त्याच्यामुळे मला ही साडी खूप आवडते. तर ही माझी पहिली साडी आहे आणि कॉफी कलर आहे आणि ही साडी मला माझ्या मम्मीने घेतलेली साडी आहे. मला वाटते मी माहेर गेले होते, दिवाळीच्या पिरियडमध्येच गेलेली, त्यावेळेस असंच साडी घ्यायची घ्यायची चाललं होतं. तर मग म्हटलं, आई मला म्हटली कशी घ्यायची, तर म्हटलं मला अशीच घ्यायची आहे. त्यावेळेस अशा साड्यांचा खूप ट्रेंड होता आणि आत्ताही आहे आणि खूप साऱ्या बायका घालतात, त्याच्यामुळे खूप छान दिसते ही साडी. तर त्यावेळेस मी ही साडी परचेस केली होती आणि खूप छान आहे. तर कशी वाटली ही साडी नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. मला तर खूप आवडते आणि तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट फॅब्रिक आहे ह्याचा आणि किती सॉफ्ट आहे, एकदम छान आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही माझी पहिली साडी आहे. तर आता मी तुम्हाला माझी दुसरी साडी पण मी दाखवते.
तर ही आहे दुसरी साडी. तर आता ही साडी पाहून तुम्हाला विश्वास बसणार नाही आहे ही साडी किती वर्षाची साडी असेल, अंदाजे तुम्ही मला सांगू शकता. आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते, पण तरीसुद्धा ही साडी आहे जवळजवळ बारा ते तेरा वर्षाची साडी आहे. आणि जशी ठेवेल ना तसं तिचा कलर खुलतोय आणि तुम्ही पाहू शकता कलर कॉम्बिनेशन हिचं किती सुंदर आहे. ही साडी माझ्या मम्मीला खूप आवडते आणि ही साडी आहे ना मी सगळ्या स्टार्टिंगला घेतलेली साडी आहे ही, त्याच्यामुळे ही साडी माझ्याजवळ आहे ना कायम राहणार आहे. मला खूप आवडली होती. ह्याची प्राईस जर तुम्ही ऐकाल ना तर तुम्ही थक्क व्हाल की ह्याची प्राईस एवढीशा प्राईसमध्ये एवढी छान साडी कशी भेटू शकते. तर ही साडी अवघी फक्त दोनशे पन्नास रुपयाची साडी आहे. आणि तुम्ही म्हणताल की असं काय आहे ह्या साडीमध्ये, पण एक असतं ना की आपल्याला एखादी गोष्ट अशी पाहिली की लगेच आवडते, तसंच हा साडीचा प्रकार काहीसा होता. नवीन होते मी त्यावेळेस, मला ही साडी खूप आवडलेली, त्यावेळेस मी ही साडी घेतलेली. काय नाही, एकदम साधी सिंपल आहे, पण इतकी सॉफ्ट आहे ना, हिचं फॅब्रिक तर इतकं भारी आहे ना, एकदम असं मलमल फॅब्रिक कसं असतं तसं आहे. आणि एकदम पातळ साडी आहे आणि अंगाला एकदम आहे ना चपकल बसते, एकदम चापून चोपून बसते. ह्याच्यावर तुम्ही पिंक कलरचा ब्लाऊज घालू शकता, जांभळ्या कलरचा ब्लाऊज घालू शकता आणि ह्याच्यावरती तुम्ही असं चॉकलेटी कलर आहे त्याच्या पण कलरचा ब्लाऊज, व्हाईट कलरचा, असे तुम्ही भरपूर सारे ब्लाऊज ह्याच्यावरती वेअर करू शकता. आणि ह्या ही साडी ना मला खूप आवडते. तर ह्या साडीची ही अशी कहाणी आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही साडी नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. ही झाली माझी दुसरी साडी. तर आता मी तुम्हाला तिसरी साडी दाखवते. तर ही तिसरी साडी आहे, ही ब्लॅक कलरमध्ये आहे आणि ही माझ्या मम्मीची साडी आहे, ही माझी साडी नाही आहे. तर ही साडी मी बाजूला ठेवते, पण तुम्हाला दाखवते मी. ही साडी पण खूप सुंदर आहे आणि ह्या साडीचं फॅब्रिकसुद्धा इतकं सॉफ्ट आहे ना, इतकं सॉफ्ट आहे ना, एकदम असं मलमल सूत आहे एकदम असं, आणि खूप छान आहे. मलाई सूत कसं असतं तसं आहे. आणि ह्याची काठ एकदम नाजूक आहे. त्यावेळेस ही साडी घेताना ना मम्मीला पण आवडलेली, मला पण आवडलेली. ते म्हणतात ना एक साडी दोघींना आवडली की खूप अवघड होतं, तसंच झालं होतं आमचं. तिलाही आवडलेली खूप आणि मलाही आवडलेली खूप, पण म्हटलं जाऊ दे. मी थोडी नाराज झाली होती, पण आईला आवडली आहे मग जाऊ दे म्हटलं आपण परत घेऊया. आणि माझ्याकडे ब्लॅक कलरच्या भरपूर साड्या आहेत, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे, तिला ब्लॅक कलर नव्हता, मग तिनं ही साडी घेतली. तर कशी वाटती ही साडी ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर ही एक साडी आहे माझ्याकडे, सगळ्या साड्या सांगल्या. तर ही एक साडी आहे माझ्याकडे, ऑरेंज कलरची साडी. आणि मला ना ऑरेंज कलर नव्हताच माझ्याकडे साड्यांचा, प्रत्येक कलरची साडी होती माझ्याकडे, पण ऑरेंज कलरची साडीच नव्हती माझ्याकडे. एकदम डार्क ऑरेंज कलर मला पाहिजे होता आणि हा डार्क ऑरेंज कलरच आहे. पूर्ण प्लेन आहे साडी, वरती काठाला नेसत्या पण ह्याला असं आहे आणि खाली निरीच्या तिथे अशी डिझाईन आहे आणि मध्ये अशी प्लेन आहे. तर हा असा ऑरेंज कलर आहे आणि ही पण साडी इतकी सॉफ्ट आहे ना, ही ह्या साडीला मला वाटते आठ वर्ष झाले, ह्या साडीला आठ ते दहा वर्ष झाले असतील, हा दहा वर्ष झाली या साडीला. तर ही साडी दहा वर्षाची आहे. वाटती का कुणाला ही साडी दहा वर्षाची म्हणून? हिचं पण फॅब्रिक इतकं सॉफ्ट आहे ना, इतकं सॉफ्ट आहे ना, मला खूप आवडतं हे. आणि घातल्यानंतर आपला लुकच बदलून जातो. आता तुम्ही पाहू शकता मी अंगावर टाकली तरी मला कलर किती छान दिसतोय. तर मी कलर पण असे चॉईस करते की ते आपल्याला छान पण दिसतील आणि आपण उठावदार पण दिसू, यासाठी मी असे कलर चॉईस करते. आणि ह्याची काठ पाहू शकताय तुम्ही, ह्याची काठ ही अशी आहे सोनेरी कलरची आणि खाली ऑरेंज कलरची, ही अशी सिम्पलमध्ये नॉर्मल छोटीशी काठ आहे आणि ही पूर्ण अर्ध्यातून खाली डिझाईन आहे. तर ही अशी साडी आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी चौथी साडी, ही पण मला सांगा, आवडली का तुम्हाला? आणि तुमच्याकडे पण अशी साडी आहे का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर पाचवी साडी मी तुम्हाला दाखवते. पाचवी साडी पण खूप सुंदर आहे, ती पण कॉफी कलरच आहे आणि त्याच्यावरचा हा असा ब्लाऊज आहे. पहिला मी ना फुल स्लीव शिवत नव्हते, हाफच स्लीव म्हणजे स्लीव शिवायचे, कारण त्यावेळेस तसा ट्रेंड होता आणि अजूनही आहे. अजूनही मी भरपूर साऱ्या साड्यांचे ब्लाऊज असे शिवलेले आहेत. तर हे असे छोटे छोटे स्लीव शिवलेले आहेत, मला आवडायचे असे म्हणून मग मी शिवलेले आहेत. आणि ह्याचा पूर्ण असा ना डीपनेक आहे आणि मी जिथे ब्लाऊज शिवते ना तिथं खूप सुंदर ब्लाऊज शिवून देतात ते आणि त्याच्यामुळे मला खूप आवडतात तिथले ब्लाऊज, कारण आहे ना तिथं खूप छान शिवून देतात आणि काय बोलतात त्याला फॅशन डिझायनर आहे, त्याच्यामुळे खूप सुंदर ब्लाऊज शिवतात. म्हणून माझे प्रत्येक ब्लाऊज तिथंच असतात, नाहीतर मग एखादा अर्धा मम्मीकडे असतो. तर ही पण एक साडी आहे माझ्याकडे. तर ही पण साडी खूप वर्षापूर्वीची साडी आहे. ही पण अगेन ग्रे कलरमध्येच आहे, आपलं सॉरी कॉफी कलरमध्येच आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथं पूर्ण कॉफी कलर आहे, थोडासा वरती फेंट कलर आहे आणि नंतर इकडे इकडे पूर्ण व्हाईटमध्ये जातो, असा एकदम दुधी कलर असतो ना तशा टाईपमध्ये जातो. तर ही खालची साईड आहे आणि ही अशी डिझाईन आहे आणि ह्याची काठ पाहू शकताय तुम्ही किती ना नाजूक आहे. तर मला अशा नाजूक काठाच्या साड्या खूप आवडतात आणि दिसतात पण खूप छान आणि एकदम लाईट वेट असतात, घालायलाही सुळसुळीत वाटतात आणि दिसायलाही छान दिसतात. आणि आपण कोणतंही काम करत असो, आता काही काही गृहिणी मला बघणार आहेत त्या साड्या घालतात दररोज, तर त्यांना घरातली शेतातली अशी कामं करावी लागतात, तर त्यांच्यासाठी अशा साड्या खूप उपयोगी आहेत. तर तुम्ही अशा साड्या घेतल्या तर काम पण इझी होतं आणि आपण छान पण दिसतो, आपला लुक पण छान दिसतो आणि साडी पण आपल्याला व्यवस्थित कॅरी करता येते. तर ही अशी साडी आहे. अजून ह्या साडीला मी आणि ह्या साडीला मला वाटते ह्या साडीला पण दहा बारा वर्ष झाली घेऊन, तर तेव्हाची साडी आहे ही आणि अजून मी पिको पण नाही केलं, तशीच आहे. मला वाटते ही साडी मी जास्त वेळा नाही घातली, फक्त दोन तीन वेळाच घातली असेल साडी, पण इतकं सॉफ्ट फॅब्रिक तुम्ही पाहू शकताय. घडी तर ह्याची केवढीशी होती आहे आणि खूप सॉफ्ट आहे, एकदम असं खूप सॉफ्ट आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही पण साडी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि खूप छान आहे, खूप लाईट वेट आहे. तर ही एक साडी आहे. तर ही झाली माझी पाचवी साडी. आता तुम्हाला दुसरी साडी दाखवते. तर ही आहे ग्रे कलरमध्ये साडी आणि ही ना खूप वेळा व्हिडिओमध्ये पण तुम्ही पाहिलेली आहे. आणि साडीमध्ये यंग आणि स्टायलिश कसं दिसावं हा व्हिडिओ मी ह्या साडीवरती केलेला आहे. आणि आत्ताच मला वाटते रिसेंटली आठ दहा दिवस झाले असतील तो व्हिडिओ मी टाकलेला, त्या व्हिडिओमध्ये ही साडी मी नेसलेली आहे. तर ही साडी पण अगेन खूप सुंदर आहे आणि मला वाटते माझा बर्थडे होता ना त्यावेळेस मी ही साडी, आणि मी ना पहिलं बड्डेच्या बड्डे असू दे काही कार्यक्रम असू दे त्यावेळेस ड्रेस इतके जास्त घेत नव्हते. मी साड्यांची खूप खूप <laughs> काय म्हणतात साड्यांचे मला ना खूप वेड होतं आणि मी साड्याच फक्त घ्यायचे, ड्रेस जास्त घेत नव्हती. मला साड्या खूप आवडायच्या आणि अजूनही खूप आवडतात साड्या मला घालायला. तर ही अगेन अशी साडी आहे, ग्रे कलरमध्ये आहे. ह्याची काठ पण तुम्ही पाहू शकताय अशी आहे आणि रेड कलरची त्याच्यावर फुले आहेत. आणि ह्याचा ब्लाऊज आहे ना ग्रे कलरचाच आहे, त्याच्यावरती पण अशीच डिझाईन आहे आणि खूप छान साडी आहे, एकदम लाईट वेट आहे आणि एकदम सॉफ्ट आहे. माझ्याकडे सगळ्या अशा सॉफ्ट फॅब्रिकच्या साड्या आहेत, मला अशाच आवडतात, खूप छान दिसतात त्या साड्या आणि छानपैकी आपल्याला कॅरी पण करता येतात. तर ही झाली माझी सहावी साडी. आता ही माझी त्याच्यानंतरची साडी सातवी. ही साडी तर इतकी आवडते मला ना, इतकी आवडते, इतकं सॉफ्ट फॅब्रिक आहे ह्याचं. ही साडी मी अलिबागला घेतलेली आहे. ज्यावेळेस मी माझ्या बहिणीकडे गेली होती ना अलिबागला, मला वाटते सुट्टीमध्येच गेलेली त्यावेळेस असंच तिने आम्हाला अलिबागमध्ये नेलं होतं फिरायला आणि त्यावेळेस मला साडी आवडली ही, त्याच्यामुळे मग मी म्हणजे अगोदर घ्यायची नाही घ्यायची घ्यायची नाही घ्यायची असं चाललेलं, पण नंतर म्हटलं आपल्याकडे पा व्हाईट साडीच नाही आहे, कारण माझ्याकडे व्हाईट साडीच नव्हती सोमवारसाठी किंवा मग असं लागतेच ना आपल्याला व्हाईट साडी, तर व्हाईट कलरची साडीच नव्हती आणि मला अशी साडी पाहिजे होती की असं प्लेन पण नको आणि जास्त भरगच्च पण नको आणि सॉफ्ट फॅब्रिकमध्येच असावी आणि सगळ्यांपेक्षा थोडंसं वेगळं काहीतरी युनिक म्हणून मग मी ही अशा प्रकारची साडी घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकताय ही साडी माझ्या मावस बहिणीला पण, जी मुंबईला मावस बहीण आहे ना, तिला तर खूप आवडली होती. व्हिडिओमध्ये बघून म्हणली होती तुझी साडी खूप छान आहे, मी तिकडं घरी गेले होते ना तिच्या, तर तिला खूप आवडलेली आणि माझ्या बहिणीला पण खूप आवडलेली ही साडी. तर ही अशी साडी आहे आणि ह्याचा ब्लाऊज आहे ना कॉफी कलरमध्ये आहे. हा व्हाईट कलर आणि कॉफी कलर मिक्स आहे आणि ह्याची काठ पाहू शकताय, ही अशी काठ आहे ह्याची. आणि अगेन ह्याच्यावर छोटे छोटे सिक्वेन्स आहेत आणि ही अशी पदराला ना छोटे छोटे गोंडे पण दिलेले आहेत, तुम्ही पाहू शकता ही असे छोटे गोंडे आहेत. आणि खूप छान आहे साडी, एकदम सॉफ्ट फॅब्रिकची आहे. ही पण व्हिडिओमध्ये मी खूप वेळा म्हणजे शॉर्ट व्हिडिओ मी केलेल्या आहेत ना, त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये ही साडी मी भरपूर वेळा घातलेली आहे, कारण ही ना खूप चापून चोपून राहते अंगाला आणि खूप छान पण दिसते. तर ह्या अशा सात ते आठ साड्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत सॉफ्ट, आणि अशा भरपूर साड्या आहेत माझ्याकडे. जर तुम्हाला ह्या साड्यांपैकी कोणती साडी आवडली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ह्या पूर्ण सगळ्या साड्या माझ्या कशा आहेत हे पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर अजून माझं साड्यांचं कलेक्शन बघायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. तर कशा वाटल्या साड्या हे पण सांगा आणि माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, तुमचा एक लाईक खूप महत्त्वाचा आहे. आणि कसा वाटला तुम्हाला हे व्हिडिओ नक्की सांगा. चला तर मग भेटूया उद्याच्याच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.